गुंडविरोधी पथकाचे अधिकारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी नाशिक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहरातच नव्हे तर परराज्यातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळत अनेक गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या कार्यकौशल्यामुळे आणि सतर्कतेमुळे अनेक गुन्ह्यांवर आळा बसून शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहिली आहे. त्यांच्या निरीक्षणाखाली यंदाचा गणेशोत्सव शांततेत आणि सुरळीतपणे पार पडला. याच धर्तीवर आगामी नवरात्र उत्सव देखील सुरळीत पार पडावा यासाठी त्यांनी नागरिकांना आवाहन केलंय की विशेषतः महिलांनी आणि दांडिया प्रेमींनी उत्सवाचा आनंद घेताना नियमांचे पालन करावे, कार्यक्रमांच्या आयोजनात पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे त्यांनी स्पष्ट केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी सांगितले की नवरात्र उत्सव हा भक्तीचा, उत्साहाचा आणि आनंदाचा उत्सव आहे. यात कोणतीही अडचण किंवा अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सदैव तत्पर आहे. मात्र नागरिकांनीही आपली जबाबदारी ओळखून नियमांचे पालन केले तर उत्सव अधिक सुलभतेने आणि आनंदात पार पडेल. नाशिक पोलीस दल उत्सव काळात विशेष दक्षता घेणार असून कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी गुंडविरोधी पथक आणि शहर पोलीस 24 तास सज्ज राहतील.
नाशिकमध्ये जे मागील गणेश उत्सव जो साजरा झाला त्यामध्ये सर्व नाशिककरांनी पोलिसांना खूप सहकार्य केले, त्याप्रमाणे उत्सव चांगला झाला. आगामी येणारा नवरात्र उत्सव याही उत्सवामध्ये नाशिकमध्ये चांगला उत्सव होईल यासाठी नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व आम्ही सर्व पोलीस नाशिककरांच्या पाठीशी आहोत. नवरात्र उत्सव एकदम व्यवस्थित आणि आनंदात पार पडेल त्यासाठी नाशिककरांनीही पोलिसांना सहकार्य करावे, वेळेचे बंधन पाळावे. कार्यक्रम किंवा काही अडचण असली तर आमच्या नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये दामिनी पथक हे महिलांसाठी सुरक्षेसाठी कायम सदैव तत्पर आहे व नाशिक पोलीस दल सदैव नाशिककरांच्या पाठीमागे आहे. नाशिकमधील नाशिककरांना आगामी येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल ज्ञानेश्वर मोहिते सरांचे मी मनपूर्वक आभार मानते.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.